झी टी व्हीवर असलेली पारु मालिका प्रचंड गाजत आहे. पारु फेम अभिनेत्री Sharayu Sonawane हिच्याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. शरयू मूळची मुंबईची आहे. तिला आधीपासून नृत्याची आवड आहे. भरतनाट्यमचं तिने प्रशिक्षण घेतलं असून bollywood अभिनेत्री हेमा मालिनी यांच्यासोबत तिने डान्स केला आहे. हेमा मालिनी यांच्यासोबत यशोदा कृष्ण बॅले करायचे, ज्यात मी नृत्यामधून कृष्ण साकारलेला आहे असं ती सांगते. शरयूचा जन्म बारा जानेवारीला मुंबईत झाला. तिला शरू म्हणूनही बोलवलं जातं. झी युवा वाहिनीवर प्रेम पॉयझन पंगामध्ये तिने काम केलं. भावना कॉलेज अंधेरीतून तिने पदवीचं शिक्षण घेतलं. अमोल पडवेंच्या आटली बाटली फुटली या चित्रपटातून तिने पदार्पण केलं होतं. गौरव रॉय यांच्या म्युझिकल व्हिडिओमध्ये तिने काम केलेलं आहे. छोट्या वाहिनीवरील मालिका pinkicha vijay aso यामध्ये Sharayu Sonawane दिसत होती. त्यामध्ये तिने मुख्य भूमिका साकारली होती. pinkicha vijay aso, तुझ्या व्यक्तिरेखेविषयी काय सांगशील यावर शरयू म्हणते, आयुष्य भरभरून जगणाऱ्या अतरंगी आणि सतरंगी पिंकीची गोष्ट या मालिकेतून उलगडते. खाईन तर तुपाशी अशा ठाम विचारांच्या असणाऱ्या पिंकीला फिल्मी दुनियेचं फार आकर्षण आहे. तिच्या राहण्यातून, वागण्यातून आणि बोलण्यातून ते प्रकर्षाने जाणवतं. दुसऱ्याकडून काम करून घेण्याचं अजब कसब पिंकीकडे आहे. तिची इंग्रजी बोलण्याची एक वेगळी स्टाईल आहे. अशी ही स्वप्नाळू पिंकी आपली स्वप्न कशी पूर्ण करते ते मालिकेतून पाहायला मिळतं. पिंकी आणि शरयूमध्ये काही साम्य आहे का यावर शरयू म्हणते, पिंकी आणि शरयूमध्ये अजिबात साम्य नाही. पिंकी बिनधास्त आहे. तिची अखंड बडबड सुरू असते. पिंकीच्या स्वभावाच्या पूर्ण विरोधी माझा स्वभाव आहे. मी खूप शांत आहे, त्यामुळे पिंकी साकारणं हे माझ्यासाठी नवं आव्हान आहे. पिंकीची बोलण्याची स्टाईल माझ्या इतकी अंगवळणी पडली आहे की शूटिंग व्यतिरिक्त मी इतरांशी संवाद साधताना त्याच भाषेत बोलते. तू मूळची मुंबईची, शूटिंग साताऱ्यामध्ये, सेटवर कसं वातावरण असतं यावर ती सांगते, सेट हे माझं दुसरं घर आहे. सहकलाकार आणि आमचे दिग्दर्शक मला खूप समजून घेतात. पिंकी हे पात्र उभं करण्यात आमच्या पूर्ण टीमचा मोलाचा वाटा आहे. माझ्या लहान भावाची भूमिका साकारणाऱ्या हर्षद नायबळसोबत मी सेटवर खूप धमाल करते. त्याच्यावर ताईगिरी दाखवताना भावाच्या मायेने प्रेमही करते. त्यामुळे नव्या वर्षाने मला नवं कुटुंब दिलं असंच म्हणायला हवं. अभिनयाव्यतिरिक्त तुझ्या काय आवडीनिवडी आहेत यावर शरयू सांगते, मला नृत्याची आवड आहे. मी भरतनाट्यम शिकले. डान्सच्या निमित्ताने माझे महाराष्ट्रभर दौरे सुरू असतात. मी ड्रीम गर्ल हेमा मालिनी यांच्यासोबत यशोदा कृष्ण बॅले करायचे, ज्यामध्ये मी नृत्यामधून कृष्ण साकारला. हा अनुभव थक्क करणारा आहे. नृत्याची आवड मला पिंकी हे पात्र साकारताना देखील उपयोगी पडते. डान्सचे अनेक सिक्वेन्स आम्ही मालिकेत शूट केले आहेत, जे प्रेक्षकांना नक्कीच पाहता येतात. शरयू आणि तिच्या आईमध्ये नात्यापलीकडची मैत्री आहे. चला तर जाणून घेऊया नात्यापलीकडची मैत्री. आई मुलीचं नातं अतिशय गहिरं असतं. प्रत्येक मुलीसाठी तिची पहिली जिव्हाळ्याची मैत्रीण असते तिची आई. अशीच काहीची गोष्ट आहे अभिनेत्री शरयू सोनवणेची.
शरयूची आई म्हणजे माधवी सोनवणे तिची बेस्ट फ्रेंड आहे. याबद्दल बोलताना शरयू म्हणते, मला मैत्री काय असते, मैत्रिणी काय असते हे कळलं तेव्हापासून माझी आईच माझी बेस्ट फ्रेंड आहे. ती माझ्यासोबत असताना मला दुसऱ्या कोणत्या फ्रेंडची गरज नसते. मी तिच्याशी सगळं काही शेअर करते. दिवसभरात मी जे काही करते ते तिला सांगितल्याशिवाय मला करमत नाही. मी बाहेर असले आणि आमची भेट जरी झाली नाही, आमचं रोज कॉलवर बोलणं होतं. मुख्य म्हणजे मला तिला रोज गुड मॉर्निंगचा मेसेज करावा लागतो, जेणेकरून तिला समजलं की मी सेफ आहे. जर चुकून तो मेसेज करायचा राहिला तर मग ती माझ्यावर रुसते. शरयूची आई म्हणाली, शरयू लहान असल्यापासून खूप जास्त ॲक्टिव्ह होती. साडेतीन वर्षाची असल्यापासून ती डान्स करते. मग मीच तिला डान्स क्लासला वगैरे घेऊन जायचे आणि या सगळ्यात मी नेहमीच तिच्यासोबत असायचे. कालांतराने आमच्यात आई मुलीपेक्षा मैत्रीचं नातं खूप घट्ट होत गेलं. तिच्या फार कमी मैत्रिणी आहेत. ती सगळ्या गोष्टी माझ्याशी शेअर करत असते, म्हणून तिला मी असताना दुसऱ्या कोणत्या मैत्रिणीची गरज पडत नाही. स्वभावाविषयी बोलताना त्या म्हणाल्या, शरयू खूप जास्त शांत आणि स्वतःच्या कामाशी काम ठेवणारी मुलगी आहे. तिला दुसऱ्यांच्या गोष्टीत इंटरफेअर करण्याची सवय नाही, परंतु तिचं तिच्या घरच्यांशी असणारं नातं अतिशय निराळं आहे आणि माझ्याशी तर खूपच खास आहे. ती बाहेर जेवढी शांत वागत असते, घरात तेवढीच मस्तीखोर आहे. ती अगदी लहान मुलांसारखी वागते. मी कधी चिडले तर लाडीगोडी लावून मनवते आणि फक्त शरयूच ते करू शकते. शरयू म्हणाली, ती माझ्याशी कधी आईसारखं वागतच नाही. ती मैत्रीण असल्यासारखी माझ्याशी वागते, मला समजून घेते. म्हणूनच माझ्या जास्त मैत्रिणी नाही आहेत. मला माहीत आहे मला माहिती आहे आई आहे, मग काळजी कशाला करायची. ती असली की सगळं चांगलं असतं. ती माझी प्रोटेक्टर आहे. ती कोणत्याही लेवलला जाऊन माझ्यासाठी काहीही करू शकते. याबद्दलचा एक किस्सा ती सांगते. अलीकडेच माझी मालिका पारू या ऑडिशनसाठी मला परकर पोलकं हवं होतं आणि त्यावेळी माझ्याकडे ते नव्हतं. त्यात माझ्याकडे वेळही कमी होता. आईला हे सांगितल्यावर ती म्हणाली, टेन्शन घेऊ नको, मी करते काहीतरी. आम्ही बोरिवलीला राहतो, तर आई धावपळ करत लालबागला गेली. तिथे काही तिला परकर पोलकं नाही मिळालं. मग तिथून ती दादरला गेली आणि तिथे तिला कुठेतरी तो कॉस्ट्यूम मिळाला. आई आमच्या घरातील पॉझिटिव्हिटीचा सोर्स आहे. कितीही नकारात्मक गोष्ट घडत असल्या तरी त्यातून कसं चांगलं होईल हे ती नेहमीच करत असते. शरयूबद्दलचा किस्सा सांगताना आई म्हणते, एकदा ख्रिसमसच्या दिवशी शरयूनं सांताक्लॉजला पाहून हट्ट केला की आपल्याकडे पण नाताळ बाबा यायला हवेत. मग मी त्या वर्षापासून तिच्या नकळत रात्री तिला जे गिफ्ट हवं, म्हणजे तिच्या बोलण्यातून तिला काय हवं ते कळायचं. ती गोष्ट तिच्या उशाशी ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी पंचवीस तारखेला तिला ते गिफ्ट मिळायचं. ती खूप खुश व्हायची. गंमत म्हणजे तिला आजपर्यंत ते माहीत नव्हतं की तो नाताळ बाबा दुसरा तिसरा कोणी नसून मीच आहे. एकदा माझा अपघात झाला, त्यामुळे मी माझ्या आईकडे गेले होते. त्या वर्षी तिला समजलं की आईच तिच्यासाठी सांताक्लॉज आहे. शरयूला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.